घोटाला किया है अच्छा मैं तुमको राज्यसभा देता हूँ को जेवा सांगतो ना साहब मैंने आ, मैं मैं अपने मुंह से क्या गिनवाऊ साहब अपनी तारीफ मैं क्या खुद करवाऊ आप ही को तो पता है ना साहब कि मैंने तो सत्तर हजार करोड़ का घोटाला किया है तरते मंता आजा आजा तुझे तो मैं डीसीएम बना देता हूँ कुछ भी हो जाए झगड़ा दो शेरों के बीच का है बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए राजे हो मी वेगळं सांगायची गरज नाही कि कुत्ते कहा कहा से टूट पड रहे कुटुंबा कुटुंबामध्ये भांडणं लावतात कधी मुंबईत भांडणं असतात कधी बारामतीत भांडणं किंवा अजून कुठे कुठे मला त्यांच्यावर अजिबात जायचं नाही कारण मला माहिती आहे की महाराष्ट्राची जनता इतकी शहानी आहे की बीच मे कुत्तो का फायदा व नाही होणे दे बिलकुल त्यांना कळेल राजे हो या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळी सगळ्यात जास्त टार्गेट कोण होत आहे तर महिला होत आहे एकीकडे आम्हाला सांगितलं जात देशाचे पंतप्रधान सांगत की हे मोदी का परिवार है मला प्रश्न पडतोय की हे कैसा मोदी का परिवार है क्या मोदी के परिवार में मणिपूर में जो विवस्त्र स्त्रिया की गई क्या वो मोदी के परिवार में नहीं आती थी हाथरस कटुआ काय त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या ब्रिजभूषण सिंग वरती ज्यांनी लैंगिक शोषणाचे आरोप केले देशाच्या ऑलिम्पिक आणि सुवर्ण पदक कमावणाऱ्या आमच्या महिला खेळाडू काय त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या वर्ध्याच्या आम्ही प्रचारामध्ये गेलो वर्ध्याच्या प्रचारात बुलढाणा वर्धा समृद्धी महामार्गावरती पंचवीस सव्वीस लोक जे मृत्युमुखी पडले त्यांचे नातेवाईक आले होते जेव्हा हे लोक पक्ष फोडून सरकार बनवत होते शपथविधी घेत होते त्याच वेळेला सव्वीस लोकांचा एकत्रित सामूहिक अंत्यविधी होत होता या अंत्यविधीवरून सरकारला प्रचंड ट्रोल केलं गेलं आणि मग सांगितलं महाराष्ट्र सरकारने की मृतकांच्या प्रत्येकी नातेवाईकाला पंचवीस लाख रुपये देऊ मी आपल्याला सांगितलं पाहिजे माध्यमांना सांगितलं पाहिजे यातल्या एकाही नातेवाईकाला पंचवीस लाख सोडा पंचवीस हजार सुद्धा दिले गेले नाही काय ते मेलेले लोक मोदींच्या परिवारात येत नाहीत खासदार रामदास तळसची ची सून न्याय मागते तिला न्याय मिळत नाही ती मोदींच्या परिवारात येत नाही आणि इकडे कुठेतरी बोलत राहत कि मोदी का परिवार मोदी का परिवार आमच्या पण काही आहेत बिचाऱ्या माय मावल्या आमच्यातल्या काही वाशिम यवतमाळच्या माय मावल्या आहेत त्यांना सांगते मी मोदीजींना परिवार कळत नाही रिश्ते नाते कळत नाहीत जो हमारी जशोदा काकी को न्याय नाही दिला सकते वो बोला मुंह बोली राखी बांधी हुई बहना भावना गौली को कैसे न्याय दिलाएंगे बोला पण तरीही ही गोष्ट त्यांना कळत नाही आशा काही इकडेच आपण आमच्या माय मावळे असतात ज्या बिचारे अंगावर जपानून मागवलेली पारदर्शक महागाडी साडी नेसून स्वदेशी अंबाड्यात मेडिन इन अमेरिकेचा प्लास्टिक फुलांचा गजरा माळून केसात इंग्लंडचं बक्कल खोचून टँझानियाची टिकली माथ्यावर लावून ओठावर नायजेरियाची लिपस्टिक चोडून ब्राझीलचा उंच उंच चपला पायात घालून आणि इजिप्तून आणलेल्या सोन्याच्या बांगड्या हा, हातात घालून आयत्या पिठावर रेगोट्या मारायला जातात त्यांना कळत नाहीये अ आणि ब एकत्र झाले तो कुत्तो के साथ साथ हिसाब चुकता होगा कळलं पाहिजे दादा हो ते सांगताहेत की मोदी की गॅरंटी का ही निवडणूक महत्वाची आहे का का आम्हाला रवींद्र धंगेकर करा बोलकोले सुप्रिया सुळे यांना निवडून द्यायचे किंवा वो जे बोलते है तो छूट बोलते है जब भी मुंह खोलते हैं तो बस झूठ और झूठ बोलते हैं ते म्हणता है की मोदी की गारंटी कैसी मोदी की गारंटी है जाहिराती म्हणजे मोदी की गारंटी असते का आणि जाहिरात असते कुणाची टीव्ही वर एखादं पुस्तक चांगले वाचलं तर त्या पुस्तकाची जाहिरात नाही होत राजे हो तुम्ही मोबाईल वर जेव्हा नेटफ्लिक्स बघता किंवा अजून काही बघता आणि स्क्रोल करता तुम्हाला या तब्येतीला चांगल्या असणाऱ्या तुपाची जाहिरात नाही ऐकायला मिळत जाहिरात कशाची होते जाहिरत जंगली रमी पे महाराज, जंगली रमी ची जाहिराग जाहिराग ची ची की जाहिर होते जाहिरात वाइट गोष्टी ची होते कि मोदी की गारंटी मोदी की गारंटी जितना बड़ा भ्रष्टाचारी उसको सबसे बड़ी एंट्री यही मोदी की गारंटी है मोदी पूछते हैं कि तुमने कितना बड़ा भ्रष्टाचार किया है क्या किया है तुमने आकर तो अगर जब कोई कहेगा साहब मैंने खाली विमान नागरी ठीक अच्छा, मैं तुमको कुछ देता हूँ पर साथ में और किसी को लेके आओ लेकर आऊंगा जवाब ना साहब <laughs> मैंने आ, मैं, मैं अपने मुंह से क्या गिनवाऊ साहब अपनी तारीफ मैं क्या खुद करवाऊ आप ही को तो पता है ना साहब कि मैंने तो सत्तर हजार करोड़ म्हणतात आजा आजा तुझे तो मैं डीसीएम बना देता हूं यह मोदी की गारंटी है जितनी बड़ी भ्रष्टाचार की जितना बड़ा भ्रष्टाचारी उतनी बड़ी एंट्री ये मोदी की गारंटी आहे दादा हो आपण सगळे पुण्यात्ले माणूस आहोत का निवडून द्यायचंय त्याचं कारण आहे आपण सगळे माणूस मी जास्त वेळ जीवंत विचार मंचचा घेणार नाही पण ह्या दोन गोष्टी सांगितल्याच पाहिजे कारण गेले आठ महिने झालं मी आणि रवींद्र धंगेकर जी आम्ही दोघेही इथल्या ड्रग्ज प्रकरणाच्या विरोधात आहोत पुणे पुणे करून टाकलेला आहे या ड्रग्ज वर जर कुणी भूमिका मांडली असेल ती तर ती फक्त आणि फक्त इथे मोहळने भूमिका मांडली नाही आणि इथे कुठल्याही भाजपच्या फडबुंजाने भूमिका मांडली नाही भाजपच्या समान फडबुंजे जेव्हा घरात बसले होते तेव्हा मी आणि रविभाऊ लढत होतो म्हणून जर इथल्या तरुणाईला व्यसनापासून दूर करण्यासाठी जर आम्हाला प्रयत्न करायचे असतील तर धंगेकरांची उमेदवारी आमच्यासाठी गरजेची आहे ज्या लोकांनी त्या महापुरुषांचा अवमान केला प्रसाद लाड असतील दरेकर असतील चंद्रकांत पाटील असतील भगतसिंग कोश्यारी असतील ज्या आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा क्रांतिबा ज्योतिबा फुलांचा आणि विश्वरत्न बाबासाहेबांचा अवमान करतात अशा लोकांना जर त्यांची जागा दाखवायची असेल तर अमोल कोल्हे हे नाव संसदेत असलंच पाहिजे आणि होय सुप्रिया ताईंच्या बद्दल मला फार काही बोलायचं नाहीये मला सातत्याने असं वाटतं की मनुवादी अजेंड्यामध्ये ठरवून बाई विरुद्ध बाई असा संघर्ष दाखवला जातो त्यामुळे इथेही बाई विरुद्ध बाई असा संघर्ष पण बाई विरुद्ध बाई न बघता आपण जरा त्याला आयडिओलॉजिकल बघूया का थोडं वैचारिक बघूया का तुम्हाला कदाचित आज मी इथे दिसत असेल पण तीन चार पाच वर्षापूर्वी जेव्हा मी कुणीही नव्हते तेव्हाचा मी एक प्रसंग सांगितला पाहिजे मी फार चळवळ्या पर... चळवळ्या भूमिका मांडते म्हणून एका फार अत्यंत आमच्या धुरीन भावाने मला तीनशे सात मध्ये अडकवायचा प्रयत्न केला मला एकटीलाच नाही माझ्या अख्या कुटुंबाला कस तरी मी दवाखान्यातनं एक फोन घेतला आणि सिस्टरला म्हटलं मला एक कॉल करू द्या फक्त एक कॉल तो एक कॉल मी केला होता आदरणीय पवार साहेबांना अननोन कॉल असतानाही साहेबांनी तो कॉल उचलला त्यानंतर शिंपी साहेबांचा फोन आला जवळचं एअरपोर्ट कोणतं आहे सर संभाजीनगर किती वाजताची फ्लाईट शक्य होते बसणं आणि मी दिल्लीत उतरण्यापर्यंत गाडी दिल्ली एअरपोर्टला होती माझं काम झाल्यानंतर मला आदरणीय साहेब सांगत होते की इथे सुप्रियाच्या नावाने इथे सूट आहे राहण्याची व्यवस्था आहे माझ्यासारख्या अजिबात ओळख नसलेल्या अजिबात चेहरा नसलेल्या पाच वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी कुणीही नसलेल्या मुलीसाठी जर सुप्रियाताई इतक्या हक्काने फोन उचलू शकतात तर आत्ता आम्ही राज्यातली महत्वाची कार्यकर्ती म्हणून महत्त्वाच्या प्रश्नांवर संसदेत काही भूमिका मांडण्यासाठी जेव्हा सांगू तेव्हा ताई त्या ते हक्काने मांडतील याचा आम्हाला विश्वास आहे बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत पण मला असं वाटतंय जरा मी निर्म्यात भिजवून भिजत ठेवते दोन तीन दिवसांनी आपटून खपटून धुऊन काढूया अजून वेळ आहे मला बोलायला आपण सगळ्यांनी जो वेळ दिला आपण सगळ्यांनी जी भूमिका समजून घेतली गुन्हा गुन्हा दाखल करणारा जो भाऊ आहे त्याच भावाने पहाटेच्या शपथविधीतही महत्वाची भूमिका अदा केलेली होती आणि म्हणतात त्याला सबका लेगा भाई का बहन का मा सबका सब का बदला लिया जाएगा त्यामुळे त्या सगळ्या लोकांचा हिशोब चुकता केला जाईल राजे हो लाडक्या भावाबद्दल बोलावं असं अनेक सांगतायत पण आता मला असं वाटतं की मी काही डाव राखून ठेवावेत सगळेच डाव एकदाच अजिबात ओपन करू नयेत मी जी भूमिका मांडली ही भूमिका मांडताना कुणाच्याही भावना दुखावण्याचा मला अजिबात माझा हेतू नाही जरी सुधीर मुनगुंटीवारांनी महिलांबद्दल काहीही बोलले असले दादा तिकडे द्रौपदीपर्यंत पोहोचले पोचले असले या सगळ्या लोकांना बाई म्हणजे पोलिटिकल टूल वाटते आम्ही पोलिटिकल टूल नाही आहोत तुमच्या प्रचाराचं तुमच्या द्वेषाचं हे कृपया समजून घ्या आम्ही अजून वेगळ्या वेळेला आपल्याला समजावून सांगू पण तुर्तास कुणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता पण चुकून माकून जर कुणाला काही वाईट वाटलं असेल भावना दुखावल्या घेतल्या असतील तर अशा सगळ्या नेत्यांची त्यांच्या कार्यकर्त्यांची खबऱ्यांची गरजच नाही इथे एवढे सगळे चॅनलचे कॅमेरे आहेत या सगळ्यांची यापैकी यक्काचीही या माफी अजिबात मागणार नाही थांबते रजा घेते आणि हो राहून जाईल विश्वजित भैया अहो एवढा रागराग करत जाऊ नका आमच्यावर शिवसेनेची माणसं खूप प्रेमळ आहेत अहो खूप जीवाला जीव देणारी माणसं होत आम्ही अहो तुम्ही नसताना भंडारा गोंदिया वर्धा चंद्रपूर रामटेक नागपूर सगळीकडे आम्ही प्रचार करतोय विश्वजित भैया चला जरा या वेळेला फक्त मोदीला हरवायचं म्हणून एकत्र येऊया ताकदीला उभे राहूया